Sur Sanjeevan music therapy, Sur Sanjeevan music therapy.
नमस्कार, मी सूरसंजीवक डॉक्टर संगीता सांगवीकर आणि तुम्ही बघताय यूट्यूब चॅनल सूरसंजीवन म्युझिक थेरपी. सूरसंजीवन म्युझिक थेरपीचे जे उद्गाते किंवा पायोनियर आहेत त्यांच्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. डॉक्टर पंडित शशांक कट्टी अत्यंत सांगीतिक अशा कौटुंबिक पार्श्वभूमीतनं ते आलेले असल्यामुळे जन्मापासून किंवा कदाचित जन्माच्या आधीपासून त्यांचा संगीताशी संबंध आहे. ते वयाच्या 16व्या वर्षापासून सतार वाजवतात आणि ऑल इंडिया रेडिओचे, आकाशवाणीचे टॉप ग्रेड आर्टिस्ट आहेत. गेली 27 वर्ष ते सुरांची थेरपी म्हणजे सुरसंजीवन याच्यावरती काम करतात. अनेकानेक पेशंट्सना व्याधीपासून मुक्ततेचा दिलासा हा या त्यांच्या सुरसंजीवन मेथडॉलॉजी ऑफ ट्रीटमेंट याच्यामुळे मिळालेला आहे. आणि असं असतं की एखादी गोष्ट ज्या वेळेला एखादा रिझल्ट मिळतो, दुसरा मिळतो, त्यावेळेला तो चमत्काराच्या जवळ जातो. पण सुरसंजीवन मेथडॉलॉजी ही अत्यंत शास्त्रीय, शास्त्राचा आधार असलेली, आयुर्वेद या मेडिकल ब्रांचचाही आधार असलेली अशी एक अत्यंत सर्वसमावेशक अशी एक संगीत उपचार पद्धत आहे. अपार्ट फ्रॉम आयुर्वेद त्याच्यामध्ये मॉडर्न मेडिसिन, न्यूरोसायन्स या सगळ्या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. आणि ज्या वेळेला संगीत वापरून, म्हणजे संगीतातले एलिमेंट्स म्हणजे सूर वापरून ज्या वेळेला थेरपी केली जाते त्यावेळेला ती करणारी व्यक्ती ही त्याच्यामधली निश्चितपणे दिग्गज असणं गरजेचं असतं. आता डॉक्टर पंडित शशांक कट्टी यांची बॅकग्राऊंडच अशी आहे की ते त्यांची पार्श्वभूमी पूर्णपणे सांगीतिक आहे. त्यांचं सगळं करिअर हे सुद्धा म्युझिकल आहे. आणि असंही म्हणलं तर चुकीचं होणार नाही की संगीत हे त्यांच्या आत्म्याशी जोडलं गेलेलं आहे. आणि अशा व्यक्तीचा सूर हा अत्यंत सच्चा असतो आणि त्याच्यामुळे ते वापरून बरं करण्याची उर्मी ही पण त्याच्यामध्ये एक निश्चित आहे. म्हणजे माझ्या थेरपीनी कोणाला तरी व्याधीमुक्त होता येत असेल तर मला खूप छान वाटेल, अशा पद्धतीने ती उपचार पद्धती, उपचार प्रॅक्टिस केला जातो त्यांच्याकडून. तर ह्या उपचार पद्धतीबद्दल आपण त्यांच्याकडून जास्त डिटेलमध्ये जाणून घेऊ.
Sur Sanjeevan music therapy, Sur Sanjeevan music therapy.
नमस्कार मित्रांनो, मी शशांक कट्टी. आज तुम्हाला सुराच्या अद्भुत शक्तींविषयी गोष्टी सांगणार आहे. सूर आणि त्याच्यामुळे बनणारं संगीत याचा आपण वर्षानुवर्ष आनंद घेत आलेलो आहोत. किंबहुना संगीत ही परमेश्वराची ही अपूर्व अशी मानवजातीला देणगी आहे असं आपण म्हटलं तर वावगं होणार नाही. सुरामध्ये खूप पॉवर असते असं म्हटलं जातं, सगळेजण म्हणतात. आत्तापर्यंत ही पॉवर आपण कशासाठी वापरली? आपण वापरली ही पॉवर करमणूक करून घेण्यासाठी. आणि बरोबर आहे, त्याच्यामुळे जे संगीत बनतं ती एक कला म्हणून आपण त्याच्याकडे बघत आलो. कला इथे रंजयते. त्याच्यामुळे सुरांनी बनलेलं संगीत हे आपण मनोरंजक संगीत असंच त्याच्याकडे बघत आलो. पण मित्रांनो, मला एक तुम्हाला सांगायचं आहे, या सुरांमध्ये एक वेगळीच शक्ती अशी लपलेली आहे आणि ती शक्ती म्हणजे वैद्यकीय शक्ती. प्रत्येक सूर हा आपल्या मनामध्ये वेगळा भाव निर्माण करतो, त्याचप्रमाणे प्रत्येक सुरामध्ये एक वेगळ्या प्रकारची वैद्यकीय शक्ती लपलेली आहे. आणि या वैद्यकीय शक्तीचा अभ्यास करून, त्या शक्तीचा वापर करून पेशंट्सना बरं करणं, विकार बरं करणं म्हणजे म्युझिक थेरपी आहे, म्हणजे संगीत उपचार आहे. आणि सुरसंजीवन म्युझिक थेरपी ही जी मी विकसित केलेली एक नवीन सांगीतिक उपचार पद्धती आहे, ती हे काम करत असते. सुरसंजीवन म्युझिक थेरपी सुरांची थेरपी आहे. सुरांचे गुणधर्म लक्षात घेऊन ते कुठल्या वैद्यकीय शास्त्राशी जुळतात हे बघून जेव्हा आपण एखादं संगीत बनवतो, ते आपल्या नेहमीच्या सर्व प्रकारच्या संगीतापेक्षा वेगळं असतं, पण ते थेरप्युटिक संगीत असतं. आणि या संगीताला आम्ही नाव दिलेलं आहे सुरावली. प्रत्येक विकारांवर वेगळी सुरावली काम करत असते आणि ती त्या विकाराचं डायग्नोसिस म्हणजे त्या विकाराचा अभ्यास करून बनवलेली ही शक्ती आहे. थेरप्युटिक म्युझिक हे बनवायला लागतं, जशी इतर औषधं आपण बनवतो त्याच्याप्रमाणेच थेरप्युटिक म्युझिक हे पण बनवायला लागतं आणि ते बनवायला शिकवतं सुरसंजीवन म्युझिक थेरपी. माझ्याबरोबर अनेक डॉक्टर्स काम करतात, काम करत होते. त्यांच्या साह्याने या शक्तीचा शोध मी घेतला आणि अनेक अनेक पेशंट्सवर ही शक्ती वापरलेली आहे मी आणि त्याचे अनेक रिझल्टसुद्धा आम्हाला मिळालेले आहेत.
आमची इच्छा आहे की आमच्याप्रमाणे अनेक लोकांनी सुरसंजीवन म्युझिक थेरपी वापरून लोकांना बरं करायचं. आम्ही त्यांनाच शिकवतो ज्यांनी संगीताचा अभ्यास केला आहे, कारण सुरांचा ज्यांनी अभ्यास केला आहे तीच माणसं समर्थपणे ही सुरसंजीवन म्युझिक थेरपी पेलू शकतात. ज्यांनी अभ्यास नाही केला त्यांनी पहिल्यांदा सुरांचा अभ्यास करायला हवा, त्याचे संस्कार करून घ्यायला हवे आणि मग सुरसंजीवन म्युझिक थेरपी शिकायला हवी. आमचा एक वर्षाचा कोर्स आहे. इतके सोपे नाही आहे सुरसंजीवन म्युझिक थेरपी. एका वर्षामध्ये आम्ही 2-2 तासाचे असे 100 दिवस 100 सेशन्स शिकवतो आणि त्याच्यानंतर जेव्हा आमचा विद्यार्थी तयार होत असतो, त्याला शास्त्र समजतं, तेव्हा तो स्वतःचं आपलं उपचारक संगीत बनवतो आणि या उपचारक संगीताने 10 पेशंट्सवर प्रयोग करायचा, त्याचे सगळं स्टॅटिस्टिक्स काढायचं आणि त्याचा काय परिणाम होतो हे एकंदर बघायचं. असं प्रोजेक्ट आम्ही आमच्या कोर्सच्या शेवटी विद्यार्थ्यांना करायला होतो. आणि हे जे विद्यार्थी आमच्याकडनं बाहेर पडत असतात डिप्लोमा घेऊन, ते निश्चितपणे म्युझिक थेरपिस्ट असतात. ते थेरपिस्ट असतात, त्यांना स्वतःचं संगीत बनवता येतं. जसं स्वतःचे पुष्कळसे डॉक्टर्स किंवा रिसर्च करणारे लोक हे थेरपी करणारं मेडिसिन बनवत असतात, तसं हे उपचारक संगीत बनवायचं असतं. परंतु जसे डॉक्टरांच्या बरोबर कंपाऊंडर्स पण असतात ना, त्याच्याचप्रमाणे आज संगीत उपचाराचे काही कंपाऊंडर्स पण झालेले आहेत. ते रेडीमेड संगीत उचलून हेच थेरप्युटिक म्युझिक आहे असं सांगून उपचार करायचा प्रयत्न करतात. परंतु मी आत्ता जे सांगितलं त्याच्याप्रमाणे तुम्ही जर लक्षात घेतलं तर थेरप्युटिक म्युझिक बनवल्यावरच थेरपी होईल, हे कृपया लक्षात घ्या. आमचा कोर्स 18 ऑगस्टपासून सुरू होतोय. एका वर्षाचा थेरप्युटिक म्युझिकचा कोर्स सुरू होतोय. संगीताचा अभ्यास करणाऱ्यांनो, माझं तुम्हाला आव्हान आहे की हा कोर्स करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही करमणूक तर केलीच लोकांची, मी पण असंच केलं होतं. पण माझ्या गुरूंनी नाना महाराज चरणायकर यांच्याकडे मला सांगितलं की इतके दिवस करमणूक केली, आता काहीतरी विधायक असं कार्य करा, लोकांना बरं करायचा संगीताने प्रयत्न केला. त्याचप्रमाणे मी तुम्हालाही सांगतो, तुम्ही इतके दिवस लोकांचं करमणूक करणारं संगीत शिकलात, आता काय करा, आता लोकांना बरं करायचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला जे आशीर्वाद मिळणार आहेत ते तुमच्या पुढच्या आयुष्यात तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार. विचार करा. धन्यवाद.